भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे समन्वय समिती समितीच्या वतीने उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आजचा पत्रकार परिषदेचा विषय आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती स्मारक विस्तारीकरणाच्या जागेबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पुणे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी संविधानवादी आंबेडकरवादी जनतेची पंधरा ऑगस्ट रोजी केलेली फसवणूक आणि त्या फसवणुकीमधून आंबेडकरी अनुयायामध्ये आणि संविधानवादी अनुयायामध्ये जे काही संताप निर्माण झालेला आहे त्या संतापाच्या निमित्ताने जो काय पुणे शहरामध्ये लोकशाहीवादी संविधानवादी नागरिकांमध्ये जो काही उद्रेकाचा एक अंडरकरंट प्रकार निर्माण होणार आहे त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या समितीचा समन्वयक म्हणून मी स्वतः शैलेंद्र मोरे, अन्याय तिथं प्रतिकार संघटनेच्या प्रमुख अध्यक्षा स्वातीताई गायकवाड, भीम भीम आर्मी बहुजन एकता मिशनच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा नीताताई आरसूळ, संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा उपाध्यक्ष आणि या समितीचे समन्वयक दीपक गायकवाड, रिपब्लिकन स्वाभिमानी पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष माननीय जीवन घोंगडे, तसेच बहुजन भीमसेना पक्षाचे अध्यक्ष माननीय मोहनराव मस्के साहेब, Republican Party of India Gavai गटाचे पुणे शहराचे अध्यक्ष माननीय रवींद्र कांबळे, सामाजिक आंबेडकर चळवळीतले अग्रगण्य नेते माननीय विनोद सोनवणे, बहुजन भीमसेनेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव बाबूराव पवार, रिपब्लिकन जनशक्तीचे पुणे शहर जिल्हा अध्यक्ष माऊली भोसले आणि सर्व उपस्थित.
मी या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेचा महत्त्वाचा विषय त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती देऊ इच्छितो. आमचे सर्व समन्वय समितीचे सदस्य सुद्धा आपल्याला माहिती देतील, परंतु आजचा अतिशय महत्त्वाचा विषय असा आहे की गेल्या दोन हजार पासून तत्कालीन दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी चारशे पाच मंगळवार पेठ मालधक्का चौक पुणे या ठिकाणची आठ हजार नऊशे चौरस मीटर म्हणजे जवळजवळ अडीच एकर जागा आरक्षित दिली होती. आरक्षित करून स्मारकाच्या विस्तारीकरणाला दिली गेली. दोन हजार आठला पुणे महानगरपालिकेमध्ये त्याचा एकमताने ठराव झाला, त्याचा झोन कायम झाला. दोन हजार सोळाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्या सर्व प्रस्तावाला मान्यता दिली गेली. परंतु दोन हजार सतराला पुणे शहराचा नवीन आणि जुना डीपी डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत असताना जुन्या महानगरपालिकेमधला कुठलाही आराखडा बदलायचा नाही असं धोरण असताना जुन्या महानगरपालिकेमध्ये ही जागा येत असताना जाणीवपूर्वक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी सहयोगी मित्र पक्षांची सत्ता असताना त्या ठिकाणी तो डीपी बदलला गेला, त्याचं आरक्षण बदललं गेलं, सांस्कृतिक विभागाचं आरक्षण हे व्यावसायिक करण्यात आलं आणि ती जागा खाजगी बांधकाम व्यावसायिकाला देण्यासाठी सर्व प्रक्रिया त्यांनी सोयीस्कर सोपस्कर केलेले आहेत. आणि त्या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सांस्कृतिक स्मारकाच्या माध्यमातून येणाऱ्या नवीन पिढीला त्या ठिकाणचा बाबासाहेबांच्या कार्याचा, त्यांनी केलेल्या इतिहासाचा नवीन पिढीसमोर एक आदर्श निर्माण होणार होता, त्यांच्यासमोर इतिहास येणार होता. हा इतिहास समोर येऊ नये, त्यांचे दडलेला किंवा नवीन पिढीला माहिती नसणारा इतिहास समोर येऊ नये, या एक धर्मांध जातीवादी व्यवस्थेच्या माध्यमातून द्वेष भावनेने हे स्मारक होऊ नये म्हणून या ठिकाणी प्रयत्न केला गेलेला आहे. परंतु ही जागा मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही या निर्धाराने दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आम्ही बेमुदत जन आक्रोश आंदोलनाला बसलेलो आहोत. आजचा विषय असा आहे की या जागेसाठी जागे जागा विस्तारीकरणाला मिळावी म्हणून आंदोलनं झाली. त्यापैकी एक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आंदोलन झालं. हजारो लोक त्या ठिकाणी जमले आणि ते लोक सरकारचा सर्व खरा चेहरा समोर आणत आहेत. सरकारने केलेला भ्रष्टाचार समोर येत आहे. सरकारची या ठिकाणी बेअब्रू होत आहे. हे लक्षात आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुरलीधर मोहोळ यांना सांगितलं की आंदोलकांना विनंती करा की तुम्ही आंदोलन थांबवा, येत्या आठ दिवसामध्ये विस्तारीकरणाचा हस्तांतरणाचा आदेश काढण्यात येईल, आंदोलन करण्याची भविष्यात गरज लागणार नाही. अशा पद्धतीचा मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्या मोबाईलवरून स्पीकरवर सर्व आंदोलकांना मेसेज दिला, ऐकवलं आणि आंदोलन त्या ठिकाणी थांबवलं गेलं. आमचं म्हणणं असं आहे, एकतर या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस मुरलीधर मोहोळ यांना खोटं बोललेत किंवा मुरलीधर मोहोळ आंदोलकांना खोटं बोललेले आहेत. दोघातलं एक कोणतरी आंबेडकरी अनुयायांना आणि संविधानवादी जनतेला आंदोलनामध्ये सहभागी लोकांना खोटं बोललेले आहेत. मग खोटं कोण बोललंय हे आम्ही त्यांना आठ दिवसापासून विचारतोय की मुरलीधर मोहोळ साहेब, तुम्ही खोटं आम्हाला बोलला का तुमचे मुख्यमंत्री खोटं बोलले, हे पुणेकरांना स्पष्ट सांगा. पुणेकरांना तुम्हाला स्पष्ट सांगावं लागेल. आणि मग आम्ही त्यांना सात दहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांना निवेदन दिलं, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर आम्ही त्यांना पाच ते सहा वेळा फोनवर संपर्क केला आणि विनंती करतोय की तुम्ही आमच्याशी समोरासमोर चर्चेला बसा किंवा तुम्ही मुख्यमंत्र्यांना विचारून आम्हाला जो काय आहे आदेश किंवा जे काय त्यामध्ये घडामोडी घडल्यात ते स्पष्टपणाने सांगा. ते चर्चेला वेळही देत नाहीत आणि ते कोणत्याही प्रकारे काय सांगत नाहीत. ते एवढंच म्हणतात की या प्रकरणामध्ये मला काय सांगता येणार नाही, मला काय माहिती मिळत नाही. मग आमचं म्हणणं त्यांना असं आहे की तुम्हाला जर ते सांगत नसतील तर पंधरा ऑगस्टला त्यांनी तुम्हाला काय सांगितलं? तुम्हाला त्यांनी पंधरा ऑगस्टला जे सांगितलं ते खरं आहे की खोटं आहे ते तरी सांगा. मग जर समजा ते तुम्ही स्पीकरवर सांगितलेला निरोप, आंदोलकांना दिलेला निरोप जर खरा आहे तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना स्पष्टपणे सांगा की तुम्ही बोललेला शब्द पूर्ण करा, या जागेचा विस्तारीकरणाचा हस्तांतरणचा आदेश काढा, एन जी व्हेंचर आणि रस्ते विकास महामंडळामध्ये झालेला भाडे करार रद्द करा आणि ही स्मारकासाठी जागा दिल्याचं तुम्ही लिखित स्वरूपात घोषित करा. जर ते तसं बोलले नसतील जागा देतो म्हणून, तर तुम्ही आंदोलकाला खोटं बोलला का हे तरी तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगा. आणि या दोन्ही गोष्टीचा जाब विचारण्यासाठी ही जागा गैरमार्गाने आरक्षित जागा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची जागा यांनी बेकायदेशीर चुकीच्या पद्धतीने विकलेले आर्थिक लाभापोटी, शासनाचं कुठलंही धोरण नाही, कुठल्याही राज्याला या ठिकाणी लाभ झालेला नाही, कुठल्याही राज्याच्या आर्थिक परिस्थितीमध्ये बदल झालेला नाही, केवळ आणि केवळ विधानसभेमध्ये आपापल्या पक्षाच्या उमेदवारांना विधानसभेमध्ये फंड देण्याच्या कारणासाठी ही जागा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची जागा विकलेली आहे. ही जागा कोणी दिली? काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये दिली गेली. विकली कोणी? भाजपाच्या काळामध्ये विकली गेली. अजिबात असं खपवून घेतलं जाणार नाही, अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. म्हणून हे सांगण्यासाठी आम्ही दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर त्या ठिकाणी आम्ही विविध वाद्य घेऊन त्या ठिकाणी निषेधाच्या घोषणा देऊन त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत. आणि ते आंदोलनाची माहिती पुणेकरांना, राज्याच्या सरकारला आणि इथल्या सगळ्या व्यवस्थेला, पोलीस यंत्रणेला माहीत होण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या ठिकाणी पत्रकार परिषदेचे थोडक्यामध्ये माहिती भीम भीम आर्मीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा आणि या समितीच्या समन्वयक या ठिकाणी नीताताई अडसुळे या ठिकाणी दोन दोन मिनिटांमध्ये सर्वजण माहिती देतील.
सर्वांना जय भीम, नमस्कार. सर्व पत्रकार बंधू आज या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आज दिनांक पाच नोव्हेंबर रोजी या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेत आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे यांच्या वतीने मी नीताताई अडसुळे, भीम आर्मी बहुजन एकता मिशन संघटनेची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा आणि या समितीची समन्वयक. आत्ताच आमचे शैलेंद्र भाऊ मोरे यांनी आपल्याला या जे आम्ही आंदोलन सुरू केलेले बेमुदत जन आक्रोश धरणे आंदोलन याबाबत आपल्याला सविस्तर माहिती दिलेलीच आहे. त्यात मी फक्त थोडंसं ॲडिशनल एवढंच करणार आहे की या सर्व विषयाला विषयाचा जर फोकस कुणाकडे जात असेल तर ते पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ. मुख्यमंत्री साहेब हे मुंबईला बसलेले असतात. पुण्यातला कारभार हा मुख्यमंत्री आपलं सॉरी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ हे पाहतात. आतापर्यंत जे जे काही घडामोडी या स्मारकाच्या जागेबद्दल झालेल्या आहेत त्या सर्व मुरलीधर मोहोळ यांना माहिती आहेत किंवा त्यांची चर्चा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी होते. आता सांगितल्याप्रमाणे तीन आंदोलनं सात फेब्रुवारी, चौदा जुलै आणि पंधरा ऑगस्ट अशी तीन मोठी आंदोलनं समाजाची झालेली असताना सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द देऊन सुद्धा.
हा शब्द पाळला जात नाही आणि म्हणून आंबेडकरी समाजाची तुम्ही फसवणूक करताय का? आंबेडकर समाजाला तुम्ही गृहीत धरताय का? आंबेडकरी समाजाला दिलेला शब्द जर पाळायचाच नव्हता तर पंधरा ऑगस्टच्या आंदोलनात तुम्ही शब्द दिला का? का दिला मुख्यमंत्री फडणवीस यांनी आणि मुरलीधर मोहोळ यांनी ती ऑडिओ क्लिप वाजवण्याचा जो प्रकार केला आणि तिथून आमची लोक जे आंदोलनाला बसली होती ती घरी पाठवली, याचा सर्वस्वी जबाबदार या पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ आहेत. मला मुरलीधर मोहोळ यांना जाब विचारायचा आहे. जैन बोर्डिंगच्या प्रकरणात जेव्हा मुरलीधर मोहोळ यांचं नाव पुढे आलं, तो विषय गाजला पुण्यामध्ये आणि तो विषय गाजल्यानंतर स्वतःवर काही येऊ नये म्हणून त्या गोखले बिल्डरला सांगून तो करार रद्द करायला लावला. जैन मुनी पुण्यात असताना त्यांच्या पायाशी जाऊन बसले, तुम्ही त्यांची माफी मागितली. मग आम्हाला सुद्धा एवढंच सांगायचंय की मुरलीधर मोहोळ साहेब, तुम्ही जे जैन मुनींच्याकडे गेला, माफी मागितली, तसाच प्रकार, तशीच गोष्ट आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर येऊन करावी, बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक व्हावं आणि तो अध्यादेश घेऊन यावा जो शब्द मुख्यमंत्री फडणवीस यांनी तुम्हाला दिला होता, जनतेला दिला होता तुमच्याकडून, तो पूर्ण पाळावा आणि आम्ही ज्या आंदोलनस्थळी बसलेलो आहोत त्या आंदोलनस्थळी यावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक व्हावं, बाबासाहेबांची माफी मागावी, आंबेडकरी समाजाची माफी मागावी आणि तो अध्यादेश घेऊन यावं, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. कारण हे जर तुम्ही केलं नाही निवडणुका लागायच्या आधी तर हे आक्र हे आंदोलन अधिक तीव्र होणार आहे आणि आक्रमक होईल, याची आपण दक्षता घ्यावी.
पंधरा ऑगस्ट रोजी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी जी यांची जी व्हिडिओ क्लिप ऐकवली आंबेडकर जनतेला, त्याच्यामध्ये त्यांनी सात दिवसाचा वेळ दिला होता. सात दिवसाचा वेळ दिल्यानंतर त्यांनी आत्तापर्यंत काय केलं हा प्रश्न आम्ही ज्यावेळेस समाजामध्ये जात असतो, समाजाच्या आंबेडकर चळवळीचे लोक आम्हाला विचारत असतात की याच्यामध्ये काय झालं. जर त्यांना सात दिवसाचा आठ दिवसाचा वेळ त्यांनी दिला तर त्याच्यानंतर त्यांच्यावर जी जबाबदारी टाकली होती मुख्यमंत्र्यांनी, ती त्यांनी जबाबदारी पूर्ण केली का, हा प्रश्न विचारण्यासाठी दहा तारखेला त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर आम्ही निषेध धरणं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. मी आपल्या पत्रकार माध्यमाच्या सर्व लोकांना आणि आंबेडकर चळवळीला विनंती करतो की आपण मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येनं या ठिकाणी यावं, हीच या पत्रकार भवनातून मी आपल्याला आवाहन करत आहे. जय भीम.
आदरणीय सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर या महाराष्ट्रामधून महापुरुषांचा इतिहास हा पुसला जाऊ नये, पुढच्या पिढीसाठी तो जिवंत राहिला पाहिजे. आणि जे जे अशा प्रकारे फसवणूक होते त्या फसवणुकीला कुठंतरी पत्रकार पत्रकार बंधूंनी तोंड फोडलं पाहिजे, कारण त्यांच्या वाचून या देशातलं म्हणजे कुठलंही पान हलत नाही हे मला माहीत आहे. म्हणून पत्रकार बंधूंना मी विनंती करेल की याच्यामध्ये तुम्ही खरोखर तुमची भूमिका खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर चांगली भूमिका घेतली तर ह्या प्रकरणाला नक्कीच न्याय मिळेल, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय शिवराय.
प्रताप प्रतापदा सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधू भग भगिनींचे आम्ही आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमचे नेते मोरे साहेब, अडसुळे अडसुळे साहेब व इतर मान्यवरांनी ज्या सूचना मांडल्यात त्या सूचनांचा आपण स्वीकार करावा. विशेषतः पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्यामुळं आपण आमच्या समाजावर हा जो अन्याय होते, म्हणजे विशेषतः प्रशासन म्हणजे महाराष्ट्र शासन आणि स्थानिक जे खासदार आहेत हे शब्द फिरवतात, ते पंधरा ऑगस्टला एक वेगळं आश्वासन देतात पण त्या आश्वासनाची पूर्तता करत नाहीत. त्यामुळे आंबेडकरी समाज समाजात विशेषतः संविधान मानणाऱ्या सर्व जनतेमध्ये संतापाची फार मोठी लाट आहे आणि त्या लाटेचा उद्रेक होऊ नये त्यासाठी आमची एक विनंती तुमच्या माध्यमातून की येत्या दहा नोव्हेंबरला आम्ही जो निदर्शन आंदोलन करणार आहोत मुरलीधर मोहोळांच्या कार्यालयासमोर, त्यावेळेस आपण उपस्थित राहावं आणि आमची जी भूमिका आहे ती आपण सर्व पत्रकार बांधवांनी समाजापर्यंत पोहोचावी अशी आपण नम्र विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
सर्व पत्रकार बंधू आणि बहिणींना माझा क्रांतिकारी जय भीम. दहा तारखेला खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या जनसंपर्क कार्यालयावर आमचं जन आक्रोश आंदोलन असेल, जबाब द्या म्हणून. तर त्या अनुषंगाने मी फक्त इतकंच बोलत आहे की सर्व आंबेडकरी चळवळीच्या आणि आंबेडकर आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग जो असेल त्यांनी आमच्या आंदोलनामध्ये प्रचंड म्हणजे बहुसंख्येने यावं इतकंच सर्वांना आवाहन करते. इथंच थांबते. जय भीम, जय संविधान.